श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या म्हणजेच अमावस्येच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर मग आपण गुरुपुष्यामृत योगावरती जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्यासाठी खूप म्हणजे खूपच प्रभावशाली ठरतात आणि याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. बघा, चोवीस जुलै रोजी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग, दीप अमावस्या आलेली आहे. मग या दिवशी आपण एक प्रभावशाली असा उपाय करायचा आहे जेणेकरून आपलं आयुष्य बदलेल. गुरुपुष्यामृत योगावर केल्यानं बघा, कारण की हे मुहूर्त म्हणजे खूप शुभ मुहूर्त आहे. मग हा उपाय आहे बघा बारा फुलवातींचा. बारा फुलवाती घेऊन लक्ष्मीला आमंत्रण देणं आणि आपलं नक्कीच आयुष्य बदलेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कोणत्या सेवा करायच्या, सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर वेळ कोणती, पूजाविधी कशा पद्धतीने करायचा, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, अनेक महिला अगदी गुरुपुष्यामृत योग जेव्हा येईल तेव्हा सेवा करतात, उपाय देखील करतात आणि आयुष्य नक्कीच त्यांच्या आयुष्यात चमत्कारिक बदल देखील झालेले आहेत. आणि या सुवर्ण संधीचा आपण प्रत्येकच व्यक्तीनं लाभ घ्यायलाच पाहिजे. बघा, आता या दिवशी आपल्याला बारा फुलवातींची सेवा करायची आहे. नक्कीच आपलं घर सुखानं समाधानानं बहरेल. आता गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर गुरुपुष्यामृत योग हा एक शुभदायक आणि तेजस्वी योग असतो. या दिवशी बृहस्पती ग्रहाचा प्रभाव पुष्य नक्षत्रावर पडतो. जो काही आपण या दिवशी करतो त्याचे परिणाम लांब काल टिकणारे असतात. आता धनसंपत्ती, सौभाग्य, आरोग्य आणि मनशांतीसाठी ही वेळ अत्यंत शुभ असते. म्हणूनच जर या दिवशी लक्ष्मी पूजन आणि बारा फुलवातींची सेवा केली तर लक्ष्मी माता स्वतः आपलं घर नक्कीच निवडेल आणि आपल्या घरी कायमस्वरूपी निवास करेल. आता बारा फुलवाती म्हणजे काय? फुलवाती म्हणजे फुलासारखी दिवा वात, जिच्या शेवटी एक फूल बांधलेलं असतं. या फुलवातीमध्ये कापूस, हळद, कुंकू, गुलाब, जाई, जुई, चमेली, झेंडू, अबोली, शेवंती, पांढरं कमळ, केवडा यापैकी कोणतेही बारा शुभ फुले वापरले जातात. प्रत्येक फूल एखाद्या शुभ शक्तीला प्रतीक असते. या बारा फुलवाती म्हणजे लक्ष्मीची बारा रूपं. आता बारा फुलवाती तयार कशा करायच्या? प्रथम स्वच्छ हाताने शुद्ध कापसाच्या बारा वाती घ्यायच्यात बघा. प्रत्येक वातीला एक एक शुभ फूल गुंता, म्हणजे जसं की गुलाब, चमेली, शेवंती, त्यावर थोडी हळद कुंकू लावा. एक एक फुलवात अत्तरात किंवा केशर पाण्यात बुडवून काढा. नंतर ती शुद्ध तुपात, गाईचं तूप असेल तर गाईच्याच तुपामध्ये आपल्याला ती बुडवून घ्यायची आहे बघा. आता फुलवाती कुठं लावायच्या? तर घराच्या पूर्व दिशेला असलेल्या देवघरात लावा किंवा मग लक्ष्मीचे विशेष पूजन करत असाल तर तिथं चांदीच्या किंवा तांब्याच्या दीपस्तंभात लावा. एक दिवा एक इच्छा मानून लावा. आता पूजाविधी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. देवघरात आपल्याला बघा अगदी आपली नित्यनियमाची देवाची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला या दिवशी उंबरट्याचे लेपन देखील करायचे आहे. लक्ष्मीची मूर्ती तसेच कुबेर यांची स्थापना करायची आहे. मग चौरंगावर बारा दिवे लावून त्यात फुलवाती ठेवून प्रज्वलित करा आणि खालील मंत्र म्हणा. ओम श्री ह्रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री महालक्ष्मी नम. प्रत्येक दिवा लावताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. मग बारा फुलवातींना नमस्कार करून हात जोडून प्रार्थना करा. हे लक्ष्मी माता, या बारा दिव्य प्रकाशाच्या रूपाने तू माझ्या घरी अखंड वास कर. माझ्या संसारात समाधान, समृद्धी आणि सुखाचा वर्षाव कर. का म्हणतात की फुलवाती फुलवते नशीब? कारण ही दिव्य सेवेची प्रक्रिया लक्ष्मीच्या द्वारापर्यंत पोहोचते. प्रत्येक फुलवात तुमचे एक इच्छेचं, एक भावनेचं प्रतीक असते. या सेवेचा प्रभाव इतका प्रखर असतो की घरातील दारिद्र्य, आजार, अशांती नक्कीच दूर होते. तर अशा प्रकारे बघा आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या देखील नक्कीच दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा बारा फुलवातींचा जो हा प्रभावशाली असा हा उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.